नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आपण पाहताय पुढारी न्यूजवर मुद्दा लोकसभेचा. मुद्दा लोकसभेचा महाराष्ट्रभरात कार्यक्रम झाला, प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि असं करत करत आम्ही आलो मुंबईमध्ये आणि मुंबईमध्ये सुद्धा आलेलो आहोत मुंबई दक्षिण या लोकसभा मतदारसंघात. फार वैशिष्ट्यपूर्ण आणि महत्त्वाचा मतदारसंघ आहे, कारण मुंबई महाराष्ट्राची राजधानी असेल तर त्या राजधानी मुंबईचा राजधानी मतदारसंघ म्हणता येईल असा म्हणजे दक्षिण मुंबई मतदारसंघ. त्याचं कारण दक्षिण मुंबईत काय नाही आहे, मंत्रालय दक्षिण मुंबईत, विधिमंडळ दक्षिण मुंबईत, गेटवे ऑफ इंडिया दक्षिण मुंबईत, अनेक महत्त्वाचे स्टुडिओज असतील, महत्त्वाची ठिकाणं असतील, ऐतिहासिक ठिकाणं दक्षिण मुंबईत, जो फोर्ट एरिया म्हणून मानला जातो मुंबईमध्ये, ज्याला फोर्ट म्हणतात दक्षिण मुंबईत, महत्त्वाचं बंदर दक्षिण मुंबईत, अशा सगळ्या आणि महत्त्वाच्या उद्योग घराण्यांची मोठी ऑफिसेससुद्धा दक्षिण मुंबईत आणि त्यामुळे राजधानी मुंबईच्या मतदारसंघातली राजधानी म्हणता येईल एवढा महत्त्वाचा हा मतदारसंघ म्हणजे दक्षिण मुंबई. आणि का नसावा, कोणी कोणी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं, कोण मोठे राजकारणी होऊन गेले, थोडीशी नावं सांगायची झाली तर मुंबईवरती ज्यांचं अनभिषिक्त साम्राज्य होतं ते सका पाटील किंवा जॉर्ज फर्नांडिस ज्यांनी सका पाटलांना हरवलं आणि सका पाटलांना हरवता येतं असा प्रचार केला होता, जयवंतीबेन मेहता असतील किंवा मग मुरली देवरा असतील, त्यानंतर मग अरविंद सावंत असतील, या सगळ्यांची परंपरा असा लाभलेला हा मतदारसंघ अतिशय महत्त्वाचा. आणि lalabag paral हा मराठी माणसाच्या जिव्हाळ्याचा भाग असलेला मतदारसंघ सुद्धा दक्षिण मुंबई. त्या दक्षिण मुंबईत आपण करतोय मुद्दा लोकसभेचा. एक टाळ्यांचा कडकडाट दक्षिण मुंबईसाठी, तुमच्या प्रतिनिधींसाठी आणि सर्वांसाठी. तेव्हा अशा या अतिशय व्हायब्रंट दक्षिण मुंबई मतदारसंघात आपण स्वागत करूयात सगळ्यांचं. पहिल्यांदा नेहमीप्रमाणे आपण पाहुण्यांची ओळख करून घेणार आहोत आणि त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करूयात. माझ्यासोबत इथे आहेत गजानन चव्हाण, उपविभाग प्रमुख शिवडी विधानसभा shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे, डॉक्टर raju waghmanre नेते आणि प्रवक्ते काँग्रेस, दिलीप नाईक विभाग प्रमुख shivsena दक्षिण मुंबई मतदारसंघ, त्याचप्रमाणे शलाका साळवी भाजप मुंबई उपाध्यक्ष आणि एक्झिक्युटिव्ह मेंबर भाजप राष्ट्रीय महिला मोर्चा. सगळ्यांचं स्वागत. मी कोणत्याही ठिकाणी जेव्हा मुद्दा लोकसभेचा कार्यक्रम करायला जातो, माझा एक स्टँडर्ड प्रश्न असतो, तुमच्या स्थानिक खासदाराने काय काम केलेलं आहे? अरविंद सावंतांना तर इथे मोठा पीच पण मिळालेला आहे, कामाचा कार्यकाळ सुद्धा तसा मिळाला होता. त्यामुळे पहिला प्रश्न जो मी सगळ्यांना प्रस्थापित खासदारांना विचारतो, त्यांच्या प्रवक्त्यांना विचारतो, <clears throat> तुमच्या खासदारांनी दक्षिण मुंबईच्या या मतदारसंघात काय केलं, काय सांगाल आपण? थोडं मोठ्या आवाजात.
माननीय अरविंद सावंत गेले 10 वर्ष या ठिकाणी खासदार म्हणून काम करतायत आणि त्यांच्या अनेक ठिकाणी वाचनालय, अनेक ठिकाणी एकतर या आत्ता हल्लीच माननीय आदित्यसाहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते एक शाळेचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. म्हणजे जे लोकांना हवं आहे त्याची कामं, म्हणजे सामाजिक काम जे काय असेल ते मॅक्झिमम काम हे माननीय अरविंद सावंत यांनी या ठिकाणी उभं केलेलं आहे. कारण गटर मीटर वॉटर हे सगळं नगरसेवकाची काम आहेत, पण खासदार फंडातून वाचनालय, त्याच्यानंतर तुमची अभ्यासिका, त्याच्यानंतर तुमची शाळा, अशा प्रकारची समाजोपयोगी कामं माननीय खासदार अरविंद सावंत यांच्या फंडातून झालेली आहेत.
दक्षिण मुंबई मतदारसंघामध्ये अरविंद सावंत यांच्या काळामध्ये जर प्रमुख काम जर कुठचं झालं असेल तर या भागातील वरळी डिलाय रोड येथील BDD चाळीच्या पुनर्विकासाचा जो प्रश्न होता तो प्रश्न अरविंद सावंत यांच्या काळामध्ये झाला. त्या प्रश्नावर पुनर्विकास करत असताना प्रमुख भूमिका आमची जरी होती तरी आम्हाला मदत अरविंद सावंत साहेबांनी आणि शिवसेनेने भरपूर मदत केली. कारण जो प्रकल्प याच्या अगोदर रखडला होता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना, तो प्रकल्प महाविकास आघाडीच्या काळामध्ये आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, बाळासाहेब थोरात असतील, शरद पवारजी असतील, या महाविकास आघाडीने हा एवढा मोठा ज्वलंत प्रश्न BDD चाळीचा.
या दाव्यांबद्दल काय सांगाल?
BDD चाळीचा प्रश्न कोणी सोडवला आहे सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे. आत्ताचं जे शासन आहे, गेले 1.75 वर्ष महाराष्ट्रामध्ये सन्मान्य eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली जे सरकार आहे त्या सरकारने हा प्रश्न व्यवस्थितरित्या सोडवल्या हे कोणालाही नाकबूल करता येणार नाही.
BDD चाळीच्या विषयाला खऱ्या अर्थाने जर वाचा फोडली असेल तर ती मुंडे साहेबांच्या काळात फुटली गेली. त्याच्यानंतर पोलिसांची घरं आणि याच्यासाठी प्रचंड गेली अनेक वर्ष आपण लढा दिला. त्याचप्रमाणे ह्या विभागामध्ये जसा BDD चाळीचा सगळ्यात जिव्हाळ्याचा जर प्रश्न जर कुठचा असेल तर तो घरांचा विषय आहे. आणि तुम्ही जर पाहिलात तर अभ्युदयनगरचा विकास असेल, BIT चाळीचा पुनर्विकासाचा विषय असेल, अशा कुठच्याही घरांच्या प्रश्नावर इतक्या गंभीरपणे या लोकसभा क्षेत्रातल्या खासदारांनी
पण मग तो दावा त्यांचं म्हणणं आहे की अरविंद सावंतांचं नेतृत्व आणि महाविकास आघाडीचं काम याच्यामुळे हे प्रश्न सुटले.
नाही, मी ह्याच्याशी सहमत नाही.
बघा, सगळ्यात पहिला प्रश्न आहे की 2014ला भाजप शिवसेनेचं सरकार असताना BDD चाळीबद्दल बोलण्यात आलं, एवढे किचकट कायदे करण्यात आले. मी BDD चाळीच्या सर्व संघटनांचा अध्यक्ष आहे, म्हणजे मी जे बोलतोय ते सगळ्या संघटनांचा मी अध्यक्ष आहे. हो, आम्हाला परमिशन दिली उद्धव साहेबांच्या काळात, 27 GR आम्ही बदलले. ज्या पोलिसांच्या घरांचा प्रश्न आहे, मी सगळ्यात पहिल्यांदा फडणवीस साहेबांना बोललेलो की तुम्ही कोर्टाच्या बाहेर सांगताय की पोलिसांना घरं देणार, एक ॲफिडेव्हिट कोर्टामध्ये द्या, ती केस काढून टाकता येईल. फडणवीस साहेबांनी ते केलं नाही.
तर शिवसेनेने पुनर्विकासावरती जेवढं काम केलं आहे तर कुठच्याच पक्षाने केलेलं नाही असा माझा दावा आहे.
shivsena म्हणजे एकीकृत shivsena का वेगवेगळी shivsena?
आता आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर आहोत आणि त्या शिवसेना
raju waghmanre ज्या काळाबद्दल बोलताय तेव्हा तुम्ही एकत्र होता.
सांगतो तुम्हाला, ज्यावेळेला महाविकास आघाडीने उद्धव साहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री होते, पुनर्विकासाचा म्हणजे म्हाडाचा असेल पुनर्विकास, सेस प्रॉपर्टीच्या बिल्डिंगचा पुनर्विकास असेल, या सगळ्या बिल्डिंगचा पुनर्विकासाचा काय म्हणजे जे काही GR निघालेले आहेत हे सगळं ज्याला जी मान्यता मिळालेली आहे ही सगळी मान्यता उद्धव साहेबांच्या काळात मिळालेली आहे.
त्या लोकांना काय वाटतं ते मला विचारायचं आहे. भाजपपासून सुरुवात करतो, इथे सुद्धा काँग्रेस शिवसेनेला बोलायचं असेल तर मला फक्त हात करा, मी तुमच्याकडे येईन. बोला.
साहेब, गेले 10 वर्ष अरविंद सावंत खासदार आहेत, त्यांनी एक काम केलेलं दाखवा मला. पहिली गोष्ट नाही, ऐका ना, ऐकून घ्या.
सांगितलं ना त्यांनी, अख्खी नावांची यादी
इथे शिवडीमध्ये जेवढं सेंट्रल गव्हर्नमेंटचे कामं आहेत, ज्यांचे त्यांना कामं करायची होती, गटर मीटरची कामं सोडून, त्यांचं काम गटर मीटरचं नाही आहे, त्यांचं काम सेंट्रलमध्ये NTC मिलचा विषय असो, त्यांना घरं मिळाली नाहीत, सिमेंट चाळीचा विषय असो, BPDचा विषय असो, एवढा एवढा विषय चालू आहे. फक्त फक्त आश्वासन दिलं अरविंद सावंत, बाकी काही केलं नाही. जे काही कामं झाले ते आता होत आहेत आणि 2014मध्ये सालामध्ये कामं होत आहेत.
यांच्याकडे आलो, बोला, याला उत्तर आहे आपल्याकडे.
यांनी जो सिमेंट जाळचा विषय काढला, ह्यांना मी आज पहिल्या वेळ वॉर्डमध्ये बघतोय. सिमेंट जाळीत मी लहानाचा मोठा झालो, माझं वय 49 आणि त्या सिमेंट जाळीमध्ये आतापर्यंत
तोड आता तर पुन्हा ऐका ना, ऐकून घ्या. नाही नाही,
तुला बोलायला दिला, तू बोललास ना, मध्ये बोलायचं नाही, मध्ये बोलायचं नाही.
नाही, तुम्ही माझ्याकडे, तुम्ही माझ्याशी बोला, बोला माझ्या, ठीक आहे, ओके, बोला, माझ्याशी बोला, तुमचा आवाज आहे, तुमचा आवाज आहे फक्त, बोला.
तुला बोलताना तुला बोलायला तू बोल. हा, मोहन रावले खासदार होते. मोहन रावले खासदार असताना जेवढी कामं झाली सगळ्याची मजल्या मजल्या आहेत, त्याच्यामध्ये घरोघरी नळ 210 रूम त्या सिमेंट चाळमध्ये आहेत. 210, त्या 210च्या रूममध्ये घरोघरी नळ नव्हते तेव्हा घरोघरी नळ आमदार विठ्ठल चव्हाण यांच्यामार्फत केले गेले. त्याच्यानंतर आमचा विकासाचा पहिला प्रश्न संसदेमध्ये मोहन रावलेंनी मांडला. 500 स्क्वेअर फीटाचं घराची मागणी मोहन रावलेंनी केली. आतापर्यंत जे रिपेअरिंग होत आहे मोहन रावलेंच्या फंडातून झालं. त्याच्यानंतर आमदार दगडू सकपाळ होते, जे आमचं प्लॅस्टरिंग झालं ते दगडू सकपाळांच्या होतं. आता आमच्या संडासाचं काम झालं ते सिंधुताई मसूरकर नगरसेविका त्यांच्यातून झालं. आमदार अजय चौधरीच्या फंडातून सुशोभीकरणाचे काम. आतापर्यंत जी जी सिमेंट चाळमध्ये जी कामं झालेली आहेत, परळमध्ये कामं झाली, ती फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेनेच केलेली आहे.
मुंबई पोर्ट ट्रस्टच्या प्रश्नाबाबत जर आज त्यावेळेला अरविंद सावंत यांनी दिल्लीला जाऊन एक GR काढला, त्याच्यामुळे तिकडचं तोडकाम थांबलं. दुसरं, मी नगरसेवक म्हणून 2017 ते 22 ज्या प्रभाग क्रमांक 206चं नेतृत्व केलं, त्याच्यामध्ये शिवडी बिर्डी चाळ, आज तुम्ही बघताय नायगाव बिर्डी चाळ असू दे, रोल paral असू दे किंवा वरळी असू दे, ह्याचा विकास केला. परंतु शिवडी बिर्डी चाळीची मालकी हक्क हा मुंबई पोर्ट ट्रस्ट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ताब्यात आहे. या संदर्भात तत्कालीन जे जितेंद्र आव्हाड गृहनिर्माण मंत्री होते, अरविंदजी सावंत, आमदार अजय चौधरी साहेब यांनी एकत्रितपणे निर्णय घेतला की आम्ही ह्या बिर्डी चाळीच्या जमिनीची व्हॅल्यू
सगळ्या काँग्रेसची प्रतिक्रिया.
नाही, काय माहिती का, BJPवाल्यांना सवय खोटं बोल पण रेटून बोल, पण हा ही सवय त्यांची आत्तापासून ना गेली 10-11 वर्ष आम्ही बघतोय. आता यांनी उपस्थित केला मुद्दा की ते सिमेंट चाळ्या NTC, अहो केंद्रामध्ये सरकार नरेंद्र मोदीजींचं आहे, BJPचं आहे. अरविंद सावंतने 10 वेळा ते विषय त्याच्यामध्ये केंद्रामध्ये मांडले, कुठे विषय सोडले? अरे ते सोडलं तर तुमच्या हातात होतं ना.
मला एका गोष्टीचं मात्र मला राजकारणाची काय गंमत असते. 5 वर्षापूर्वी तुम्ही याच अरविंद सावंतांच्या विरोधात कदाचित बोलला असाल, काय व्यक्त केलं असेल, आंदोलनं केली असतील, पण आज भूमिका घेताय.
कामाठीपुराच्या आजच कामाठीपुराच्या विभागात कमी 100, 100, 110, 120 वर्षापूर्वीची बिल्डिंग आहेत. काही पुनर्विकास होत नाही, काही.
बोला पटकन, मला त्यांच्याकडे पण जायचंय, बोला.
हां, जय महाराष्ट्र. आता ते काँग्रेसच्या साहेबांनी सांगितलं की बीडीचा विकास आहे, मग कामाठीपुरा 213चा विकास का होत नाही?
राजू
तुम्ही त्याचा प्रश्न का नाही केला? तुम्ही ते का बोलत नाही ते?
काँग्रेसवाल्यांना प्रश्न येतो हा प्रश्न, तुम्ही परत मला सांगा, मी येतो.
त्यांना प्रश्न आहे, त्यांना विचारा तुम्ही.
का नाही केलं?
एक लक्षात घ्या, मला बोलू तर द्या. सगळ्यात पहिली गोष्ट की शिवडी बीडीडी चाळीचा जो विषय काढला, आमच्या बीडीडी चाळीच्या पुनर्विकासाच्या संदर्भात आम्ही त्यावेळी BJP सरकारला सांगितलं, आम्ही BJP सरकारला सांगितलं की शिवडीची परमिशन द्या बॉम्बे पोर्ट ट्रस्टची, पण परमिशन या लोकांनी भाजपवाल्यांनी दिली नाही, नाहीतर शिवडीचा पण विकास आमच्या बरोबर झाला असता.
मुळात BDDचा विषय असेल, पुनर्विकासाचे विषय असतील, कुठल्याही प्रकारची वर्क ऑर्डर त्या काळात महाविकास आघाडीच्या निघाली नाही. त्यासाठी ज्या अडचणी होत्या पोलिसांच्या विषया, प्लीज मध्ये बोल नका, पोलिसांच्या विषयासंदर्भात कोळंबकर साहेबांनी केलेलं उपोषण सगळ्यांनी पाहिलेलं आहे BJPच्या, आणि BDD यांच्या समोर केलेलं उपोषण ह्यांच्या एरियामध्ये केलेलं आहे. दुसरा प्रश्न, खासदार म्हणून आता कोणीतरी मागे म्हणालं या एरियाचं सुशोभीकरण केलं, नळ आणले, हे खासदाराचं काम नाही. सुशोभीकरण करणं, नळ आणणं हे खासदाराचं काम नाही. एक शेवटचा मुद्दा, दक्षिण मुंबईत 10 वर्ष cotton green railway station, Reay road railway station, रेल्वेचा विकास तिथला भाग सगळा हा खासदाराच्या अंडर येतो. तिथे आज जाऊन बघा गर्दुल्यांचे अड्डे आहेत. खासदार हे रेल्वेच्या माध्यमातून स्टेशनला कुठली सुविधा नाही.
सरकार तुमचं आहे, मोदींचं सरकार आहे. अरविंद सावंतांनी वेळोवेळी हा प्रश्न मांडलेला आहे आणि आता तुम्ही जे बोलताय ना सगळ्यांना नावं बदली, माझ्या माहितीप्रमाणे मला त्यांनी ज्याला व्हॉट्सअप केला त्याला जवळजवळ 3 वर्ष झाली. 3 वर्ष ही सगळी नावं केंद्र सरकारकडे पाठवली होती. आत्ता हे कॅबिनेट घेऊन त्याची नावं बदलत आहेत.
अविघ्न पार्कमध्ये जाऊन विचारा काय केलंय ते. अविघ्न पार्क इथेच आहे लालबागमध्ये, तिथे फक्त जाऊन विचारा या लोकांनी काय केलंय.
आज मुंबई पोर्ट ट्रस्टचं मंत्रिपद कोणाकडे आहे? BJPकडे आहे. त्याच्यामुळे पहिला आधी माहिती घ्या की रेल्वे स्टेशन कुठल्या जागा.
खासदारांनी काय केलं, नुसतं पत्रव्यवहार करणं म्हणजे
मुंबई पोर्ट ट्रस्टला प्लॅनिंग ऑथॉरिटी म्हणून दर्जा दिल्यानंतर मुंबई पोर्ट ट्रस्टच्या 1800 एकर जमिनीचा मुंबईचा मालक मुंबई पोर्ट ट्रस्ट आहे. एकही स्वतःचं त्यांच्याकडे फंड नाही आहे, एक रुपयाचा विकास होत नाही आहे.
मी स्वतः शिवडी बिर्डी चाळीतील रहिवासी आहे.
आतापर्यंत अरविंद सावंत साहेबांनी लोकसभेत, संसदेमध्ये प्रत्येक वेळी जेव्हा त्यांनी हजेरी लावली, प्रत्येक सभेमध्ये त्यांनी शिवडी बीडीडी चाळीचा विषय हा काढलाच. आता आपले विरोधक म्हणतात आहे की पत्रव्यवहार करून चालत नाही, तर पत्रव्यवहार करणं, तुम्ही पण देखील पत्रव्यवहार केला आहे का? फक्त कुठल्याही कामाचं श्रेय घ्यायचं त्यावेळी तुम्ही येता.
श्रेय घेतला जात आहे का? बोला.
सर, कामाठीपुरा 39 एकर जागा आहे.
मागे मुद्दा मांडला, बोला.
मला एवढंच म्हणायचं आहे, ते सर सारखे सारखे बोलतात आहे आमचा शिवडी बीडीडीचा बीडीचा, मग 213 विभाग त्यांचा नाही आहे का अरविंद साहेबांचा?
बोला, बोला. येतो तुमच्याकडे येतो मी. मागे कोणाला बोलायचं असेल तर हात वर करा फक्त.
माननीय अरविंद सावंत साहेब हा पहिला आपला माणूस आहे आणि सर्वात महत्त्वाचा इथल्या विभागाचा गिरणी कामगारांचा प्रश्न त्यांनी उचलला आहे एक एक सर. आणि सर्वात महत्त्वाचं त्यांनी ॲम्ब्युलन्स वगैरे सर्व आणि निधी दिला आहे सर्वांना.
आलं लक्षात. बोला, कोणाला बोलायचं इकडे? काँग्रेस.
अरविंद सावंत साहेबांनी मुंबईमधील गिरणी चाळीचा प्रश्न हा गेले 10 वर्षात लावून धरलेला होता आणि त्यावेळेला 3 वेळेला लोकसभेमध्ये अरविंद सावंत साहेबांनी प्रश्न मांडलेला आहे डेव्हलपमेंटच्या बाबतीत.
पोस्ट असू देत, BIT असू देत, BDD चाळी असू देत किंवा BPD असू देत, ह्या सगळ्यांची एक हाऊसिंग पॉलिसी जी काय बनायला पाहिजे ती अजूनही मोदी सरकारने बनवलेली नाही. त्यामुळे रेल्वेच्या जागेवरती लोकांचा पुनर्विकास होऊ शकत नाही. त्याच्यानंतर BPDमधल्या असणाऱ्या जागेवरती पुनर्विकास होऊ शकत नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे, जोपर्यंत मोदी सरकार अगोदर का नाही पॉलिसी बनवली आणि आता हे प्रश्न कसे काय विचारू शकतात?
हे जे मोदी सरकारवर आज टीका करता आहेत, 2014मध्ये मोदीजींचं सरकार आलं आणि जेव्हा 2014पासून मोदीजींचं सरकार आल्यानंतर ह्या दक्षिण मुंबईमध्ये लोकसभेचा खासदार हा शिवसेनेचा आहे. 10 वर्ष लोकसभेचा खासदार शिवसेनेचा आहे. आम्ही आमच्या परीने खासदारांनी प्रश्न मांडल्यानंतर ते सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला पाहिजे.
एक गोष्ट लक्षात घ्या की जोपर्यंत मोदी सरकार आहे तोपर्यंत या गिरण गावातील, या दक्षिण मुंबईतील कोणाचीही पुनर्विकासाची कामं होणार नाहीत, कारण मोदी सरकार हे गरिबांच्या आणि कामगारांच्या विरोधातलं सरकार.
ज्या एरियात आम्ही राहतोय शिवडी मतदारसंघात, तिथले सगळे रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट म्हणजे 2.5 वर्ष तर नगरसेवकापासून मुख्यमंत्र्यांपर्यंत सगळे होते. फायनल अथॉरिटी महाराष्ट्र शासन होतं. एकही अभ्युदय नगर सहित एकही रिडेव्हलपमेंटचा प्रकल्प झाला नाही. आणि आत्ता या सगळ्या प्रकल्पांना नुसती मान्यता नाही, त्याचा कायदाही झाला, GR निघाला, कामही सुरू होतंय. हे भाजपचं काम आहे.
2 मिनिटं बोलायला द्या, कारण अर्धवट होतं. मुळात उद्धव साहेब आल्यानंतर महाराष्ट्रासाठी जे गृहनिर्माण धोरण ठरवलं गेलं, हे महाराष्ट्रासाठी उद्धव साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्याच्यामध्ये 15,000 इमारतींचा प्रश्न असू दे, त्यानंतर 388 इमारतीचा प्रश्न असू दे, उद्धव साहेबांनी त्या संदर्भात GR काढला. अरविंद सावंत ज्यावेळेला राष्ट्रपतीकडे मुद्दा गेला, राष्ट्रपती साईन करत नव्हते, तेव्हा अरविंद सावंतांनी 18 खासदारांचं शिष्टमंडळ शिवसेनेच्या घेऊन राष्ट्रपतींकडे गेला आणि तो कायदा साईन झाल्यामुळे खऱ्या अर्थाने 15,000 इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झालाय.
अर्धवट माहिती आहे. इथे एकल बिल्डिंगच्या पुनर्विकासाची फाईल गेल्यानंतर जितेंद्र आव्हाड साहेबांनी GR काढला. एका बिल्डिंग भली बिल्डिंग पडली तर चालेल, परमिशन देऊ नका. म्हाडाच्या बिल्डिंग आहेत, प्रायव्हेट बिल्डिंग नाही, सेज नाही, चुकीची माहिती देत आहेत. म्हाडाच्या इमारतींचा पुनर्विकास महाविकास आघाडी सरकारने थांबवला होता.
पहिल्यांदा सांगितलं की खोटं बोल पण रेटून बोल. आता ह्या शिवडीमध्ये जर बऱ्याच ठिकाणी पुनर्विकासाच्या योजना चालू. आम्ही जिजामाता नगर एका स्लममध्ये राहतो. ज्या जिजामाता नगरच्या पुनर्विकासाची योजना खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीचे मंत्री सन्माननीय सतेज पाटील साहेब होते त्यावेळेस त्यांनी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी सुरुवात केली. विकासकाला आणि त्याच्या आर्किटेक्टला सांगितलं की तू पहिला आम्हाला ह्या योजना कधी चालू करतोय की त्याचा आम्हाला बार चार्ट सादर कर.
कसं आहे, BJPचं आता सध्या चालू आहे, आयत्या बिळावर रेगोटा ओढण्याचं काम चालू आहे.
तुम्ही मुद्दा सांगा, टीका नका.
हे जे बोलतायत ते जिजामाता नगरचा बार चार्ट सतेज पाटील जी होते त्यांनी मागवला आणि त्यानंतर प्रकल्पाला सुरुवात झाली. आम्ही ते जे म्हणतायत ना की आम्ही केलं, अभ्युदयनगरमधली मी पण रहिवासी आहे, याचे पहिली सुरुवात केली गेली, पूर्ण आराखडा पूर्ण जी मांडणी केली त्याच्यावर आता हे जे करतायत.
तुमचं एकूण तुमचं म्हणणं आहे महाविकास आघाडीच्या काळात हे झालेलं आहे, त्यांचं म्हणणं आहे की भाजपने केलेलं आहे. आता राष्ट्रपतींचा तुम्ही उल्लेख केला, कायदा बनवून घेतला, ते करायला केंद्रातलं सरकार कोणतं होतं आणि कोणी कायदा केला हा परत मुद्दा उपस्थित होईल. एक प्रतिक्रिया भाजपची, कोण तुम्ही का तुम्ही बोला.
मला काय सांगायचं आहे, एवढ्या दिवसामध्ये अरविंद सावंत साहेब लोकसभेचा जो त्यांचा मतदारसंघ आहे कुठेच दिसत नव्हते. आता जसं भाजपचे नेते फिरायला लागले तसे त्यांनी गल्लोगल्ली फिरायला चालू केलं. आता जे लोक बोलतात ना आमच्या खासदारांनी हे केलं, आमच्या खासदारांनी ते केलं, अहो आम्ही होतो, आम्ही घरोघरी फिरत होतो. अहो लोकांमध्ये माहिती आहे, लोकांना सगळं माहिती आहे. येणारा.
हे जे आज बोलतायत की महाविकास आघाडीच्या माध्यमातून असं झालं उद्धव साहेबांच्या, मुळात तेव्हा गव्हर्नमेंट अस्तित्वात होतं का? हे टीव्हीवरती फक्त दिसत होते, अर्धा यांचं कुठेही अस्तित्व नव्हतं सरकार म्हणून. मंत्रालयामध्ये अवघे 2.5 दिवस गेले होते, त्याचं काय करणार कुठल्या?
माझा एकच मुद्दा आहे की आज हे मोदीजींवर टीका करताहेत, पण 2014ची loksabha election आणि 2019ची इलेक्शन अरविंद सावंत मोदीजींच्या चेहऱ्यावर जिंकले आणि निवडून आलेले आहेत.
अरे मला भारतीय जनता पार्टीला आणि शिंदे गटांना विचारायचं आहे, त्यांना अरविंद सावंतच्या विरोधामध्ये उमेदवार अजून मिळत नाहीये. ही वस्तुस्थिती आहे. जर का अरविंद सावंतनी काम केलं नसतं असं तुम्ही म्हणताय, अरे तुम्हाला उमेदवारच मिळत नाही त्यांच्या समोर. ही वस्तुस्थिती आहे.
सगळ्यात पहिल्यांदा ही गोष्ट लक्षात घ्या की मोदीजींना आणि भाजपला या महाराष्ट्रात जर मोठं कोणी केलं असेल तर ते उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांनी. त्याच्यामुळे भाजपनी काय केलेलं नाही, यांना मोठं शिवसेनेने केलेलं आहे.
उद्धव ठाकरेंनी तर जाहीर केलेलं अरविंद सावंतांचं नाव, त्याच्यावरती दोन प्रश्न. त्यांनी जाहीर केलं असलं तरी स्वतः महाविकास आघाडी म्हणून ना काँग्रेसने त्याला मान्य केलंय, ना त्याला राष्ट्रवादी काँग्रेसने मान्य केलंय, ना ती लिस्ट जाहीर झाली आहे. मग नेमकं चाललंय तरी काय?
ज्या वेळेला जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला त्याच्यानंतर उद्धव साहेबांनी अरविंद सावंत यांना डिक्लेअर केलं. त्यांच्या 2-3 सभा आतापर्यंत झालेल्या आहेत या मतदारसंघामध्ये आणि एकदा आमच्या पक्षप्रमुखाने उमेदवार डिक्लेअर केला की अरविंद सावंतच असणार.
म्हणजे महाविकास आघाडी उद्धव ठाकरेंची आहे का मग?
महाविकास आघाडी उद्धव साहेब आहेत, त्याच्यातले घटक आहेत आणि त्यांनी महाविकास आघाडीच्या वतीनेच तो निर्णय घेतलेला आहे.
हे मान्य आहे काँग्रेसला? मान्य आहे?
एक लक्षात घ्या, अधिकृतरित्या दक्षिण मुंबईचा खासदार उमेदवार अरविंद सावंतच राहणार, हे महाविकास आघाडीचा नेता म्हणून मी सांगतोय.
अधिकृतरित्या ऑन कॅमेरा बोलताय तुम्ही.
आमची जी लिस्ट आहे ती 2 ते 3 दिवसामध्ये बाहेर येईल, पण आम्ही फिक्स केलेलं आहे अरविंद सावंत दक्षिण मुंबईतून निवडणूक लढवणार आणि जिंकणार.
बरं,
प्रचंड मताने निवडून येणार.
ठीक आहे. पण आता shivsena म्हणजे shivsena जो पक्ष आहे, शिंदेची shivsena, त्याच्याकडे उमेदवार कोण आहे? जो त्यांचा मुद्दा आहे की 2-3 नावं सांगता येतील का?
आज आमच्याकडे यशवंत जाधव सारखे उमेदवार आहेत, त्याच्यानंतर मिलिंद देवरासुद्धा होऊ शकतात कदाचित उमेदवार, कदाचित होऊ शकतात.
ते राज्यसभेवर गेलेत, भाजप ही जागा शिवसेनेची म्हणजे तुमच्या महायुतीतल्या शिवसेनेची आहे असा त्यांचा दावा आहे. यशवंत जाधवांचं नाव त्यांनी घेतलं. भाजप हे मान्य करतं का भाजपचा पण दावा या जागेवर?
भाजप कमळ आणि कमळाला समर्थन देणारा जो उमेदवार पक्षश्रेष्ठी ठरवतील त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी आम्ही पूर्णपणे मोदीजींच्या.
भाजपकडे उमेदवार पण नाही आहे, त्यांच्याकडे माणूस नाही आहे, त्यांची फजेती झाली आहे. राज ठाकरेच्या दारामध्ये भीक मागतायत, त्यांच्याकडे उमेदवारच नाही.
साहेब, आता तुम्हाला मी सांगतो, सर्वांनाच सांगतो, अरविंद सावंतच्या समोर यांना उमेदवार फायनल करता येत नाही. याचं कारण rahul narvekar फेल गेलेले आहेत.
rahul नार्वेकरांनी आपली जी भूमिका होती त्या भूमिकेनुसार त्यांनी त्यांच्या अधिकाराचा उपयोग करून आहेत.
ते उभे राहिले तर जिंकून येतील.
rahul narvekar कमळ चिन्हावर जो उमेदवार असेल तो जिंकून येईल, हे ह्याच्याबद्दल.
मला एकच प्रश्न, 2014 मध्ये अरविंद सावंतनी माननीय मोदीजी आणि श्रद्धेय बाळासाहेब ठाकरेच्या नावावर मतं मागितली. आज तुमचा नेता कोण? आज तुमचा नेता कोण?
त्यांचं जे म्हणणं आहे ते अतिशय चुकीचं आहे. आम्ही नेहमी बाळासाहेबांच्या नावावर मतं मागतो आणि आज जर त्यांना जर मोदी गॅरंटी वाटत असेल तर त्यांनी पहिलं एकनाथ शिंदेना घेतलं, एकनाथ शिंदेमुळे उद्धव ठाकरेंचं काही करू शकले नाहीत, मग त्यांनी अजितदादांना घेतलं, त्यांना पण घेऊन काय होत नाही.
बोलताय?
मोदींनी शबासकी दिलेली आहे, हे भारतीय जनता पार्टीने लक्षात ठेवावं की मोदींनी शबासकी दिली आहे भारत की या त्या संसद भवनामध्ये एकमेव कामगार संघटनेचा आणि कामगारांचा नेता म्हणून त्या ठिकाणी पाहिलं जात आहे. आणि मोदी साहेबांनी शबासकी
बोला, काँग्रेस बोला.
या ठिकाणी सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, सन्माननीय राहुलजी गांधी आणि सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचा उमेदवार 4 लाखाच्या वर निवडून येणार हे आज लिहून ठेवा. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेचा.
यांना जर एवढा कॉन्फिडन्स आहे 400 पार करणार, एवढा जर कॉन्फिडन्स आहे 400 पार करणार, तर का दुसऱ्यांची घरं फोडून का उमेदवार आणावं लागतात यांना स्वतःवर?
एक
शेवटचं बोलतो, भारतीय जनता पार्टी या महाराष्ट्रामध्ये ठाकरे नाव बरोबर असल्याशिवाय जिंकू शकणार नाही, त्यांना त्यांच्या कुबड्या लागणारच.
शिवसेनेला जर वंचित चालते, समाजवादी चालतो, त्यांना अजान चालते, त्यांना बांग चालते, तर आम्हाला राज ठाकरे का नाही चालणार?
एक लक्षात घ्या, भाजपला जर मेहबूबा मुफ्ती चालते, PDF ज्यांना टेररिस्ट बोललं जातं, तर बाकीचे तर चालणारच.
तुम्ही अजान आणि बांग जे बोलतायत ते भारतीय नागरिकच आहेत ना, ते हिंदू मुस्लिम जे आहेत ते भारतीय, पण यांनी फक्त हिंदू मुस्लिम मध्ये भांडणं लावायची एवढं त्यांचं काम आहे.
मला एवढं सांगा, हे कोणावर उभे आहेत जे हिंदू धर्माला शिव्या घातल्या, जे वीर सावरकरला शिव्या घातल्या, आज तुम्ही मांडीला मांडी लागून बसलेला आहात. हे हिंदू धर्म
ह्यांना मग अशोक चव्हाण कसे चालतात, ह्यांना अजित पवार कसे चालतात, या लोकांनी सुद्धा त्यांचं उत्तर द्यावं. आणि आता दक्षिण मुंबईतून सर्वाधिक्य, मुंबईमधून सर्वाधिक्य मतदानाने अरविंद सावंतच निवडून येतील.
लोकांच्या या भावना आहेत. पुन्हा एकदा लोकसभा मतदारसंघ आपण बघितला, दक्षिण मुंबई, आणि दक्षिण मुंबईमध्ये सुद्धा अरविंद सावंत उभे असले तरी त्यांच्यासमोर भाजप पूर्ण ताकदीने आहेत. राज ठाकरे येत आहेत की काय इकडे, म्हणजे त्यांचा उमेदवार येतोय का अशी सुद्धा चर्चा आहे. हिंदू मुस्लिम पासून ते साधारण इकडे चाळींच्या पुनर्विकासापर्यंत अनेक प्रश्न आहेत. निवडणूक सोपी नसणार आहे. राजधानीमधल्या मतदारसंघांची राजधानी असणार आहे दक्षिण मुंबईमध्ये. बघूयात काय होतंय. तुर्तास इथेच थांबूयात. पाहत राहा पुढारी न्यूजवर मुद्दा लोकसभेचा.